ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. प्रत्येकाच्या आयुष्यातील आईची जागा कोणीही हिरावू शकत नाही. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक चिमुकला देवाघरी गेलेल्या आईच्या फोटोसमोर हातातला घास ठेवताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक होईल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्यांना एकच वाटतं, कोणत्याही मुलाच्या आयुष्यात हा दिवस येऊ नये. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक फोटो आणि त्याच्या खाली मृत्यू दिनांक लिहिलेले आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. आणि व्हिडिओ तुम्हाला दिसेल की या फोटो समोर पानं ठेवलेली आहेत आणि चिमुकला या पानांवर हातातला घास भात ठेवताना दिसत आहे. तो देवाघरी गेलेल्या आईच्या फोटो समोर भाताचा घास ठेवताना दिसत आहे. तो इतका लहान आहे की त्याला हे समजलं सुद्धा नसेल की त्याची आई या जगात नाही. हा भावूक व्हिडिओ पाहून कोणालाही रडू येईल. या व्हिडिओवर अनेक युजर्सने आपली प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सनं असं लिहिलंय की खूप वाईट झालं, निशब्द. तर दुसऱ्या युजर्सनं लिहिलंय की देवा या बाळाला सुखात ठेव. नंतर एका युजर्सनं असं लिहिलंय की बाळा तू रडवलास रे. हा व्हिडिओ पाहून काही युजर्सना आपल्या आईची आठवण आली, तर काही युजर्स खरंच भावूक झालेत. हा व्हिडिओ पाहून तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.